हॅलो, नमस्कार. मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर इथं छानशी अशी सकाळ झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सकाळचं थोडंसं रुटीन पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी दूध गरम करत असते, पण काल थोडंसंच दूध शिल्लक होतं, एक कपच असेल साधारण. तर रात्री मग मी तसंच ते ठेवत असते, कारण टियाचा जर मूड झाला तर ती दूध मागत असते त्यामुळे. आणि मग नंतर मी आता बॅग पण काढलेली आहे दुधाची, तर ती आता मी गरम करून ठेवणार आहे. पहिलं जे दूध होतं तर ते दह्यामध्ये टाकून दिलं, जेणेकरून त्याचं दही बनेल. थोडंसंच होतं जसं की मी सांगितलं. आणि आता जी काही भांडी होती रात्रीची घासून ठेवलेली, तर ती भांडी आता लावून घेत आहे. रात्रीच भांडी लावणं होत नाहीत, कारण पाणी पण असतं, तरी पण हे जे टोपलं आहे माझ्याकडचं भांडेचं, तर त्याला जास्त खाली होल नाही आहेत किंवा जाळी नाही आहे, त्यामुळे तरी थोडंसं पाणी शिल्लक राहते. पण मला याला होल करायचे आहेत, पण माझ्याकडे तसा मोठा खिळा नाही आहे जेणेकरून मी गरम करून त्याला होल करू शकेल, त्यामुळे ते काही होल अजून करण्यात आलेले नाहीत. बघू आता लवकरच खिळ्याचा शोध लावून होल बनवावे लागतील, कारण पाणी तसंच राहतं. तर बघू लवकरात लवकर ही गोष्ट करावी लागेल. पाणी राहिल्यामुळे ना भांड्याचा थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणजे भांडे पण खराब होतात आणि पाणी राहिलं की मग ती लावायला पण जमत नाहीत, त्यामुळे हे करणं गरजेचंच आहे. तर त्यानंतर मी इथे बनवत आहे ते म्हणजे जिरा पाणी. तर आम्ही अशामध्ये थोडंसं गरम पाणी म्हणजे जिरा उकळून पाणी घेत आहोत. ते आपल्यासाठी चांगलं असतं. सगळ्यांनाच माहीत असेल की वजन कमी करण्यासाठी तर चांगलं आहेच, पण त्यासोबत त्याचे भरपूर असे फायदे आहेत. मी एकदा पाहिले होतं असंच व्हिडिओमध्ये आणि तेव्हापासून मग जिरा पाणी पिण्याची अजून उत्सुकता वाढली असं म्हणता येईल. तर आता इथे स्वयंपाकाची तयारी चालू होती. स्वयंपाक आणि थोडासा नाश्ता पण बनवावा लागतो सकाळी. तर इथे मी आता डब्याला बनवायचं असतं, त्यामुळे चपाती बनवली जाते आणि त्यासोबत कुठली पण एक सुकी भाजी आणि त्यासोबतच नाश्ता बनवला जातो. तर मी आज इथे भाजी बनवणार आहे, त्यासाठी इथे कांदा वगैरे कट करून घेतला आहे, धुवून घेतला आणि कणिक पण मळून ठेवलं सगळ्यात आधी. जिरा पाणी पण माझं आता गरम झालं होतं, तर ते लगेच मी साईडला काढून घेतले आणि त्यामध्ये मी लिंबू पिळून पाणी पित असते. तर तसं पाणी पिल्याने अजून चांगलं होतं.
तर लिंबू पाणी पण जर कोणाला म्हणजे जिरा पाणी जास्त प्यायचं नसेल किंवा आवडत नसेल तर लिंबू पाणी पण रोज पिलेलं चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. आणि नॉर्मली लिंबू जरी नसेल कधी तरी गरम पाणी तर नक्कीच प्या. कोरोनापासून तर सगळ्यांनाच माहिती आहे की भरपूर जण गरम पाणी पितात, पण ते आपल्या शरीरासाठी खरंच खूप हेल्दी आहे. त्यामुळे गरम पाणी पिल्याने सगळ्याच गोष्टी आपल्या चांगल्या होतात. तर गरम पाणी तर पिलंच पाहिजे. तर इथं कांदा चिरत असताना डोळ्यामध्ये पाणी येत होतं. कांदे बरेच दिवस झालं आणून मागचेच आहेत, तर ते खूप तिखट आहेत म्हटलं तर हरकत नाही. त्यामुळे थोडासा जास्त जरी कांदा कट झाला तर डोळ्यातून लगेच पाणी येतं. तरी पण मी कांदा जेव्हा कट करते तेव्हा धुवून घेते, जेणेकरून आपल्या डोळ्यातून कमी पाणी येत असतं. तर तुम्ही पण तशा प्रकारे करत जा. त्यानंतर आता इकडे माझी भाजीची सगळी तयारी चालू आहे. कांदा वगैरे कट करून घेतला आहे, कोथिंबीर पण साईडला काढून घेतली आहे आणि आता मी इथे भाजी बनवायला घेतली आहे. आज माझ्याकडे 2च वांगी होती आणि बरेच दिवसांपासून तर म्हटलं मग आज याचीच भाजी बनवावी ठेवण्यापेक्षा. तर त्यासोबत मग मी जोडीला 2 बटाटे घेतले. 4 बटाटे होते त्यातले 2च घेतले, टिफिन पुरतं बस होईल म्हटलं. आणि बरेच वर्ष झाली मी अशी भाजीच बनवली नाही, तर मी आज म्हणजे सुकी भाजी बनवणार आहे. वांगे आणि बटाटे यांची, 2 वांगे आणि 2 बटाटे एवढीच फक्त. त्यामध्ये कांदा घालणार आहे आणि कोथिंबीर बस, बाकी जे काही आपले मसाले असतील ते. तर अशा प्रकारची मी इथे भाजी बनवणार आहे. त्यासाठी वांगे कट करून घेते. मागे वांगे होती त्यातलं 2-3 वांग्यांची मी रस्सा भाजी बनवली आणि एक वांग थोडंसं किडकं निघालं तर ते टाकून दिलं. तर वाटलं की आता यामध्ये पण एखादं जर किडकं निघालं तर मग अजून भाजी कमी होणार, पण नाही, हे दोन्ही पण वांगी चांगली होती. तर दोन्ही वांगी मग छान अशी कट करून घेतली बारीक. त्यानंतर बटाटे पण साल काढून कट करून घेतली आणि अशा प्रकारे मी आता ही सुकी भाजी बनवणार आहे. छान लागते अशी पण भाजी. आणि यामध्ये मी ना थोडेसे वाटाणे पण घातले होते. तर जे आपले वाटाणे होते असतात ओले वाटाणे, तर बरेच दिवस झाले ते पण होते माझ्याकडे, तर म्हटलं यामध्ये थोडंसं मिक्स घालूया. आणि बऱ्याच वेळेला मी अशा मिक्स भाज्या बनवते, खरंच खूप छान लागतात. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून पहा. म्हणजे सगळ्यांना तर माहीत असेल की भोगीला आता संक्रांतीमध्ये आपण ज्या मिक्स भाज्या बनवतो त्याची खरंच किती छान टेस्ट लागते. तर तसंच आपण आपल्या पद्धतीने असं कधी कधी नवीन काही गोष्टी त्याच्यामध्ये जर ॲड केल्या ना तर भाजी खरंच एकदम टेस्टी लागते. माझी जेव्हा भाजी बनवून झाली होती तर तेव्हा माझ्या भावाला वाटलं की ही भोपळ्याचीच भाजी बनवली आहे, पण मी म्हटलं अरे ही काही भोपळ्याची भाजी नाही आहे, बटाट्याचीच भाजी आहे. तर तो पण वांग खात नाही आणि त्याने पण खरंच ही भाजी आवडीने खाल्ली. जेव्हा मी वांग्याची रस्सा भाजी बनवते तेव्हा पण तू वांग खात नाही, फक्त त्यातला रस्साच खातो. पण ही अशी भाजी बनवली एवढी टेस्टी झाली, त्याला पण आवडली, तर त्याने पण मग ही आवडीने भाजी खाल्ली. तर तुम्ही पण नक्कीच अशी भाजी ट्राय करून पहा. थोडेसे वाटाणे घालायचे आणि कोथिंबीर घालायची बस, म्हणजे अजून थोडीशी भाजीला पण टेस्ट येते.
त्यानंतर इथं मी काल हरभरे भिजू घातले होते आणि आधी मी दाखवलं आहे की मोड कसे आणते. तर ही जी जाळीची टोपली आहे तर यामध्येच टाकून ठेवते, थोडेसे त्याला मोड येतात. तर त्याची आज उसळ बनवणार होते, त्यासाठी मी इथे ते एका कुकरमध्ये घालून उकडायला ठेवले. तर मी 2 महिने झालं असतील मला हे स्टीलचं कुकर घेऊन. तर खरंच खूप छान कुकर आहे आणि मला तर खूप म्हणजे खूप आवडले. आणि मी मनातून एक असतं ना आपल्याला की खूप आनंद वाटतो, तशातलाच भाग म्हणा. मला खूप आवडलं ते कुकर आणि त्यामुळे चांगली फिलिंग येते स्वयंपाक बनवताना सुद्धा. छान कुकरचा वापर होतो. त्यानंतर इथे आमची गेली होती ती म्हणजे लाईट. तर कसं काय काय माहीत नाही, अचानकच आज गेली. म्हणजे सकाळी सकाळी तर लाईट कधी जात नाही. तर आता अंधारातच काही गोष्टी कराव्या लागणार. फक्त आता माझी उसळ बनवायची बाकी होती आणि चपात्या बनवायच्या. तर आता इथले सगळं आधी थोडंसं क्लीन करून घेते, कारण आता चपाती बनवायची. तर अंधारातच मी सगळ्या चपात्या बनवल्या. तर बघा अशा प्रकारे इकडं माझं अंधारातच काम चालू आहे. मी थोडासा मोबाईलचा टॉर्च लावून दाखवते. 8 वाजले होते आणि टिया काही अजून आमची झोपलेलीच होती. तर बघा आता पटपट माझं तर चपात्या पण होऊन जात आहेत आणि इकडे कुकर पण माझा झाला होता, म्हणजे हरभरे शिजून झाले होते. तर त्याला फक्त आता कांदा, कोथिंबीर आणि थोडीशी फोडणी आणि मसाले घालून छान असं थोडं उसळ बनवून घ्यायची होती, तर तेवढीच बाकी होती. तर आता इथं अंधारच आहे, म्हणजे बाल्कनी आहे आणि बाकीचा पण थोडाफार उजेड येतो, पण लाईट असल्यावर किचनमध्ये थोडे वेगळाच उजेड दिसतो आणि असा थोडासा वेगळाच दिसतो. पण काही हरकत नाही. आणि सकाळची ही काही गडबडीची कामं असतात ना, तर ती आपल्याला करावीच लागतात. लाईटची वाट पाहून चालत नाही. तर आता जो कुकर झाला आहे तो पण आता मी इथे लगेच काढून घेते आणि आता एका साईडला इकडे चपात्या बनवत बनवत उसळ जी आहे ती पण लगेच बनवून घेते. तर आता चपात्या पण माझ्या तसं तर सगळ्या बनवून झाल्याच होत्या. म्हटलं लाईटची कुठं वाट पाहत बसणार, कारण कसं सकाळी खूप घाई असते सगळ्याच कामांची, सगळ्यांच्याच घरी ऑफिसला जायचं असतं, लहान मुलांचे टिफिन असतात. पण आमच्याकडे लहान मुलांच्या टिफिनचं तर अजून काही नाही आहे, ऑफिसचा टिफिन मात्र तेवढा आहे. त्यामुळे मग पटपट करून घेतले आणि आता सगळ्या चपात्या पण झालेल्या आहेत. आणि त्यानंतर इकडं मस्त अशी मी इथं उसळ पण बनवली, पण लाईट काही अजून आली नाही, त्यामुळे सगळ्या चपात्या मला अंधारातच कराव्या लागल्या. पण काही हरकत नाही. आणि फायनली अशी उसळसुद्धा झाली आणि त्यानंतर मग आम्ही ब्रेकफास्ट केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.